त्यांच्या काळजात भरली शहाळी. ही माझी पहिलीच सोलो ट्रिप आहे. माझ्या पंचविसाव्या वाढदिवसानिमित्त आईबाबांनी दिलेलं हे गिफ्ट. खूप विचार करून, गुगलवर रिसर्च करून व आईबाबांचा सल्ला घेऊन मी कोकणात जायचं ठरवलं. मी तिथे पाच सहा वेळेला गेले होते, पण बीचच्या पण पलीकडे खूप काही ठिकाणं होती जी मी एवढ्या वर्षात पाहिलीच नव्हती. मला निसर्गाच्या सानिध्यात राहायचं होतं, म्हणून मी एका होमस्टेमध्ये राहायचं ठरवलं. मला माझ्या एका मैत्रिणीने आठवले काकांचा फोन नंबर दिला. मी त्यांची चौकशी केली व त्यांच्याचकडे राहायचं ठरवलं. त्यांच्या बंगल्याचं नाव पारिजात होतं. अगदी नावाला साजेसं त्यांचा बगीचा होता. एखाद्या चांदण्या रात्रीसारखं अख्ख्या अंगणात पारिजातकाचा सडा पडला होता. खरं तर त्या प्रवासामुळे मी खूप थकले होते, पण त्या पांढऱ्या आणि केशरी नाजूक फुलांना पाहून मला त्या फुलांसारखंच टवटवीत वाटायला लागलं. मी गेल्या गेल्या काकांना नमस्कार केला, परिचय सांगितला, त्यांची विचारपूस केली व तुमच्या बागेतली पारिजातकाची फुलं मला खूप आवडली, तुमचा बंगला पण खूप छान आहे, मला आवडला, असं मी नकळत बोलून गेले. काका एकदम स्तब्ध झाले. जास्त काहीही ओळख नसताना मी एकदम भस्कन बोलल्याबद्दल मलाच खूप लज्जित वाटायला लागलं. मी घाबरत घाबरत मान वर केली तर मला आठवले काकांचं स्मितहास्य दिसलं. मला जरा हलकं वाटायला लागलं. तेवढ्यात काकांनी कोणाला तरी हाक मारली, अगं सुमन, जरा या मुलीला वरची खोली दाखवतेस का? तेवढ्यात साडी निस्तरत हो हो आले असं म्हणत एक पन्नाशीतल्या अबोली साडी नेसलेल्या, अंबाडा घातलेल्या, कानात लहानसे सोनेरी झुबे घातलेल्या आणि कपाळावर लाल टिकली लावलेल्या एक काकू देवघरातनं बाहेर आल्या. मी त्यांना निरखून पाहत असताना काका म्हणाले, या मिसेस आठवले. मी त्यांना नमस्कार केला आणि माझं नाव सांगितलं. त्या मला नाव छान आहे असं म्हणत वरती खोली दाखवायला घेऊन गेल्या. मला त्यांनी डावीकडच्या खोलीत सामान ठेवायला व आवरायला आणि तयार झाल्यावर नाश्ता करण्यासाठी खाली यायला सांगितलं. मी सामान लावलं, कपडे बदलले आणि सुमन काकूंनी सांगितल्याप्रमाणे खाली नाश्ता करायला गेले. काकूंनी गरमागरम चहा आणि खोबरं घातलेली पोह्याची प्लेट मला आणून दिली. दारातनं पाऊस आणि त्या वाऱ्यावर डोलणाऱ्या हिरव्यागार झाडांना बघत चहा पिण्यात वेगळीच मजा वाटत होती. मी पोटभर पोहे खाल्ले आणि माझ्या कोकण दर्शनाला सुरुवात केली. सकाळचे अकरा वाजले होते तरी सूर्याचा एक किरण देखील त्या दाट झाडीतनं जमिनीपर्यंत पोहोचत नव्हता. आजूबाजूला दिसत होती फक्त हिरवळ आणि पाण्याचे थेंब. मी सगळीकडे पायी जायचं ठरवलं होतं, पण इतका पाऊस आला की मी गाडीने जायचं ठरवलं. मला सर्वात आधी अंधार व्हायच्या आत मुरुड जंजिऱ्याला जायचं होतं, म्हणून मी सांगितल्याप्रमाणे ड्रायव्हरने गाडी त्या किल्ल्याकडे वळवली.
मुंबईमधल्या कलकलीतनं इथे आल्यावर किती शांत वाटत होतं. किल्ला बघितल्यावर मी ड्रायव्हरना मला एका सुपारीच्या बागेत सोडायला सांगितलं. जेवढी ती सुपारीची झाडं उंच होती त्याच्या साधारण दहा पट मोठी ती बाग होती. सगळीकडे ओल्या मातीचा सुगंध पसरला होता. त्या ओल्या मातीत गम बूट्स घालून चालताना छप छप आवाज येत होता. मी त्या बागेत इतकी रमून गेले होते की वेळ कसा गेला मला कळालंच नाही. लक्षात आल्यावर घड्याळ पाहिलं तर सात वाजले होते. सगळीकडे काळाकुट्ट अंधार पडला होता. मोबाईलवर पत्ता टाकून बंगल्याकडे जावं असं मला वाटलं, म्हणून मी पर्समधनं मोबाईल काढला तर त्याची सगळी बॅटरी संपली होती. पार्ट वन समाप्त. धन्यवाद.